कागल विधानसभा मतदारसंघातून देखील अतिशय धक्कादायक निकाल येतोय. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये समरजित राजे हे त्या ठिकाणी आघाडीवर असल्याचे चित्र बघायला मिळतंय. खरं तर यंदा कोल्हापूरची ही कागल विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची आणि प्रतिष्ठेची झाली होती. हसन मुश्रीफ पाठीमागचे अनेक वर्ष झाले तिथं आमदार मंत्री म्हणून काम करतायत. अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जातोय. ऐन वेळेला भारतीय जनता पार्टीमधून शरद पवारांच्या गटामध्ये आलेले आणि तुतारीच्या चिन्हावर लढवलेले समरजित राजे हे आमदार होतील अशा पद्धतीची चर्चा संपूर्ण मतदारसंघामध्ये होती. अंडर करंट हा हसन मुश्रीफांच्या विरोधातला होता. त्याचा कुठेतरी परिणाम म्हणून पहिल्या फेरीमध्ये समरजित राजे त्या ठिकाणी आघाडीवर असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. समरजित राजेंच्या पाठीमागं सर्वसामान्य जनता राहील अशा पद्धतीची चर्चा संपूर्ण मतदारसंघामधून आपण ज्यावेळेला महाराष्ट्र माझाच्या वतीने ग्राउंड रिपोर्ट करत होतो त्यावेळेला दिसत होती. अं, हसन मुश्रीफांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाली, परंतु चार ठेकेदारांचाच विकास झाला. सर्वसामान्य जनता कामापासून त्या ठिकाणी लांब राहिली, कामं त्या दर्जाची झाली नाहीत. अशा पद्धतीच्या बऱ्याच चर्चा ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये होत्या. अं, जरी कागलला एमआयडीसी असली तरी पलीकडे उत्तूर आणि गडहिंग्लज भागामध्ये प्रश्न होते, पाण्याच्या काही भागामध्ये प्रश्न होते. अशा बऱ्याच गोष्टींवर यंदाची निवडणूक त्या ठिकाणी झाली होती. दहशतीचा मुद्दा या संपूर्ण निवडणुकीमध्ये गाजला होता आणि कुठेतरी हसन मुश्रीफ यांच्याकडून ही निवडणूक शेवटची आहे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी संपूर्ण राजकारण केलं जात असताना समरजित राजे यांनी मात्र अतिशय शांतपणाने या संपूर्ण निवडणुकीमधली यंत्रणा लावली होती, प्रचार केला होता आणि विकासाला परिवर्तनाला मत आपण द्यावं. बरेच वर्ष झाले या भागामध्ये हसन मुश्रीफ आमदार म्हणून काम करतायत, मला एक संधी द्या, या कागलचं आपण परिवर्तन करू अशा पद्धतीचं आवाहन ते त्या ठिकाणी करत होते आणि त्या आव्हानाला सुरुवातीच्या टप्प्यात तरी कागलकरांनी साथ दिले हे त्या ठिकाणी दिसून येते.